वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय धातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. यं प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नमो मायभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढिलो मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावे तुझालो मी, नमो भारत राष्ट्रभूमी तिच्या खंड येऊ कामी. तुम्ही संत माझी आकडा कराल दिठीचा बहुडा, तरी तुम्हा माने एवढा होईन मी. अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक पंढरीश परमात्म्याच्या कृपेने विश्वमाऊली ज्ञानराज अधिकरून सर्व संत महंत संत मुंगसाजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने गेले अनेक वर्षापासून चालत असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह, संत चरित्र, भगवंत चरित्र, संत मुंगसाजी बाबांचं चरित्र अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात या गोड अशा कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं आहे. जेवढं सांगावं ऐकावं तेवढं कमी आहे. एखादा उत्सव एखाद्या गावात असल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटतं उत्सव कधी येतो, उत्सव कधी येतो. आणि मी तासाभरात सगळं अवलोकन केलं.
जसं एखादी आपली लेकबाळ लग्न झाल्यानंतर पहिल्या वेळेस माहेरी येत असताना तिच्या भावाची जी अवस्था असते, तिच्या आईवडिलाची जी अवस्था असते, तो वात्सल्य भाव, ती प्रेमाची प्रीती, तिच्याबद्दल ते हितगुज, तो सलोखा, प्रत्येकाला वाटतं आपली ताई कधी येईल, कुणाला वाटतं आपली मुलगी कधी येणार. तसं संत मुंगसाजी महाराजांचा उत्सव कधी येणार, कधी ज्ञानोबारायचं चरित्र ऐकायला मिळणार, कधी कथा कीर्तन टाळ मृदंग वाजणार आणि कधी आम्ही 7 दिवस काल्यापर्यंत संत मुंगसाजी बाबांच्या या उत्सवाचा मनस्वी आनंद घेणार आणि सबंध महाराष्ट्राला देणार. याचं सगळ्यात मोठं द्योतक म्हणजे श्री क्षेत्र लोणीचा अखंड हरिनाम सप्ताह माझा. खूप आनंद वाटतो. त्याचं कारण आहे, उत्सव होत असतात, ते करायचे असतात, ते घडून येत असतात, पण उत्सव करत असताना त्या उत्सवामध्ये तितका जीव ओतला पाहिजे. काहीतरी आपलं उत्तरदायित्व आहे, काहीतरी करायचंय या स्वच्छ हेतूने. माणसाचा हेतू स्वच्छ पाहिजे बरं का. स्वच्छ हेतूने अखंड हरिनाम सप्ताह करायचा आहे. ते कथा असेल, ते कीर्तन असेल, ते अन्नदान असेल, सगळ्या गोष्टी माणसं करतात आणि सगळी उपलब्धी असते. पण त्यातल्या त्यात हॅलो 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 पण त्यातल्या त्यात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे हावभाव आहे, जो आनंद आहे, जी उपलब्धी आहे, तो आनंद पैशाने विकत नाही घेता येत. तो आनंद उत्पन्न करावा लागतो. आणि इथून पुढे जे काही आपल्याला चरित्र भाग पाहायचा आहे तो ज्ञानोबारायचा चरित्र भाग पाहायचा आहे. अतीव आनंद झाला मला. मला परमादरणीय आपल्या गावचं वैभव, आमचे गुरुस्थानी असणारे आमचे गौरव बाबा, आदरणीय महाराजीने सांगितलं, पंकजराव आपल्या गावला ज्ञानोबारायचं चरित्र करायचंय. अंतकरण भरून आलं. त्याचं कारण आहे, माऊलीच्या भूमीमध्ये राहत असताना ज्ञानोबारायच्या त्या भूमीशी, ज्ञानोबारायच्या त्या ज्ञानेश्वरीशी, ज्ञानोबारायच्या त्या मधुकरीशी आपल्याला पाहायचंय पुढचे 6 दिवस जे काही स्पंदन, ती मार्दवता, ती मधुकरी मागताना माणसाची मनाची स्थिती, गुरुवर्यांची सेवा करत असताना आलेला आविर्भाव, प्रांतातला व्यक्ती म्हटला की अभिनिवेश, विद्यार्थ्यासोबत एक हितगुज, तो आनंद. आणि निश्चित ज्ञानोबारायच्या भूमीत राहिल्यानंतर कळतं ज्ञानोबारायचं महत्व काय, माऊलीचं महत्व.
आपल्या आयुष्यात किती महत्वाचं आहे. 10 वर्ष मी आळंदीत राहिलो, पण कधी उपाशी नाही राहिलो. त्याचं कारण आहे पद, प्रतिष्ठा, सत्ता, संपत्ती याही पेक्षा त्या आळंदीची जी माती आहे, तिथली ती पवित्र इंद्रायणी, ते जिथं सिद्धाला तप करावं वाटतं ते आळंदीचं रम्य ठिकाण, तो माऊली ज्ञानोबारायाच्या आईनं सेवा केलेला सुवर्ण पिंपळ, प्रत्येक ठिकाण ज्ञानोबारायाचं स्मरण करून देतात. थोडा उकू द्या. आणि मग त्या प्रदक्षिणा करत असताना प्रत्येक लागणारा मठ, जिथं मांडे भाजले, जिथं ज्ञानोबारायाने भिंत चालवली, जिथं चांगदेवजी आणि ज्ञानोबारायाची भेट झाली, ते सगळे ठिकाण डोळ्यापुढे आल्यानंतर ते ज्ञानोबारायाचा सगळा चरित्र भाग डोळ्यासमोर येतो. पण नुसतं भिंत चालवण्यापुरते ज्ञानोबाराय मर्यादित नाहीये, नुसतं सांगण्यापुरते ज्ञानोबाराय मर्यादित नाहीये. ज्ञानोबाराय एवढं सोपं नाही. ज्ञानोबाराय एक वेगळं रसायन आहे. वात्सल्य भाव काय असतो, प्रीती काय असते, विज्ञानाची ज्ञानाची सांगड काय असते, हा सगळा पुरुषार्थ ज्ञानोबारायांनी ज्या काही ग्रंथावलीमध्ये सांगितला, ज्या काही प्रस्थानत्रयीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, तो भाग आपल्याला पाहायचा आहे. आणि आजचा हा पहिला दिवस अतिशय उशीर झालेला आहे. दूरचा प्रवास. रात्री गौरव बाबा मी सोलापूरला होतो आणि बाबांना विनंती केली, प्रवास करणं शक्य नाही, उशीर होईल. ते म्हणले आपला सप्ताह आहे आणि जिथं आपलं येतं मग तिथं संकोच नसतो. आपलं गाव आहे, आपले पोरं आहेत, आपला महाराज आहे, आपला मंडळ. महाभारताने सुद्धा सांगितलं बरं का, अयम निजः परोव्यक्ती गणना लघुचेतसाम उदार चरितानंत वसुधैव कुटुंबकम. हे विश्वची माझे घर, ऐसी मती दयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. जिथं माझं येतं ना तिथं संकोच येतो आणि जिथं आपलं येतं तिथं व्यापक विचाराचं उदात्तीकरण होत असतं. निश्चित आपलं आहे ना मग आपल्या गावात जाण्याचा आनंद आहे. पण इथं आल्यानंतर मला तास दीड तास झाला, पण सगळ्यांचे चेहरे पाहिले, सगळ्यांचा तो सेवाभाव पाहिला, वारकरी संप्रदायाबद्दल एक आत्मीयता पाहिली, आपल्या माणसाबद्दल एक वात्सल्य भाव, प्रीती, स्नेह, अभिनिवेश, आनंद वाटला माय बापू. आपण परमार्थ करतोय हे महत्वाचं नाही, परमार्थ कसा करतोय हेही महत्वाचं नाही, देव आपल्याला परमार्थ योग्य समजतो हे फार महत्वाचं नाही बापू. आणि सगळ्या गोष्टी त्या जगाच्या मालकाच्या इच्छेने होतात, विश्वमाऊली ज्ञानराजाच्या इच्छेने होतात, संत मुंगसाजी महाराजांच्या इच्छेने गोष्टी होतात. निश्चित आपण त्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कार्यक्रमाला उपस्थित सर्व भक्तिमती माता, भक्तिमान्य पुरुष वर्ग, सर्व संत महंत महानुभाव, सर्व गावातील गुणीजन मंडळी, सगळ्यांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. सिस्टीमवाले असतील, मंडपवाले, अतिशय देखना, अतिशय देखना. जसं ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत इंद्राच्या सभेचं वर्णन केलं, तसा सुंदर जेथ विनोदवन वाटिका, सुरतरूंची झाडे, काय एकदम सुंदर. आणि जसा जसा या मंडपामध्ये काळोखी जसा दिवस दिवस माथ्याला जाईल तसं तसं या मंडपाची शोभा वाढणार. एक एक जसं उत्क्रमण. आणि मग रात्रीच्या 6 नंतर पहा हरिपाठ, कीर्तन, रात्रो भजन, काकडा, ज्ञानेश्वरीचं पारायण. खूप आनंद घ्या, खूप आनंद घ्या. जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेवणी झाले, तया चाले शांतीचे पालव नव्हे. मी थोडा ज्ञानेश्वरीचा उपासक आहे बरं का, त्यामुळं माझ्या कथेत कीर्तनात कशात ज्ञानेश्वरीशिवाय काही येत नाही. मी नेहमी सांगत असतो. आणि मी गौरवबाबांनी सांगितलं चरित्र करायचं, माऊलीचं करायचं. मी बाकीच्या गोष्टी बोललो नाही, मी होकार भरला आणि फोटो सेंड केले. नाही ते इतर वेळी मग ते बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. पण ज्ञानोबारायचं चरित्र, ज्या ज्ञानोबारायच्या नावाने अन्न भेटलं, ज्या ज्ञानोबारायचं नाव घेतल्यानंतर मान मिळतो, पुढा स्नेह पाजरे मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा. किती सन्मान हो, किती सन्मान, किती आवाका, किती लवाजमा, ती ज्ञानोबारायची कृपा आहे. आणि ज्ञानोबाराय इतर संतापेक्षा वेगळं चरित्र आहे. ज्ञानोबारायचं सगळं चरित्र पाहायचंय आपल्याला. कधी रडायचंय, कधी हसायचंय, कधी वीररस सांगायचंय, कधी करुणारस सांगायचा आहे, कधी वात्सल्य भाव सांगायचा आहे. भावानी भावासोबत कसं जगावं, समाजाचं उत्तरदायित्व आपलं काय, विज्ञान म्हणजे किती श्रेष्ठत्व आहे. ज्ञानोबारायांनी एक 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 सांगडा घातलाय, एक एक उलगडा केलाय. मी आज प्रस्तावना करणार आहे फक्त, चरित्रात प्रवेश होईल नाही होईल माहित नाही मला. त्याचं कारण आहे, चरित्र कोणाचं होतं, चर हा धातू आहे. आचरते इति चरित्र हा, जे सन्मार्ग वर्तते इति संतः, सतरती सतरती इति संतः, सताम संधे वस्तु शब्देषु प्रमाणम इति अंतकरण प्रवृत्त्याः. म्हणजे आपण जे वागतो, जे आपल्याकडनं पाहून लोक वागतात, ते माणसाचं चरित्र ठरत असतं. चरित्र कोणाचं पण नसतो. तुमचे आमचे चरित्र कोण लिहिणार आहे? आपल्याला फोनवर नीट बोलत नाहीत लोक, व्यवहार नीट करत नाहीत. आणि आपलं चरित्र, एक जण बायकोला म्हणला, अगं मला चहा दे. ती म्हणे, हातानं कर अन पी, मला सांगू नको. बायको असं म्हणली. बरोबर आहे की नाही? चरित्र सामान्य माणसाचं नाही होऊ शकत. चरित्र ज्ञानोबारायासारखे संत, संत मुंगसाजी बाबासारखे संत, ज्यांनी समाजाला काहीतरी दिलंय, समाज ज्यांच्याकडनं काहीतरी अपेक्षा करतोय, जे लोकाभिमुख आहेत आणि समाजाला ज्यांची जाण आहे, त्या महात्म्यांचे चरित्र होत असतात. काही लोक गुण कमवण्यासाठी धडपड करतात. ऐका, थोडा आवाज बसलेला आहे दादा, इको कमी करा, या आवाजाला थोडासा गेन द्या. ऐका, हा, बरोबर. काही लोक गुणाची प्राप्ती करतात. मग गुणाची प्राप्ती कोण करतं माहितीये का? मला वाटतं मला सुंदर कथा यावी, एखाद्याला वाटतं सुंदर ऑर्गन वाजवता यावं, एखाद्याला वाटतं त्रिपल्ली चौपल्ली सुंदर, एकताल झपताल त्रिताल, तबला यायला पाहिजे, सुंदर तबला. एखाद्याला वाटतं सुंदर आळवता आली पाहिजे रागदारी. प्रत्येकाला वाटतं काहीतरी प्राप्त व्हावं. मग आपण काय करतो, आपला जो गुण असतो, आपला जो गुण असतो तो समाजाला गुण माहीत असतो, पण आपला अवगुण माहीत नसतो. समाजाला गुण माहीत असतात, पण अवगुण माहीत नसतात. मग आपण गुणाचा आश्रय करतो की हा गुण मला आल्याच्या नंतर लोक मला चांगलं मानतील, ही गोष्ट मी प्राप्त केल्याच्या नंतर लोकांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पालटेल, ही गोष्ट मी साध्य केली, लोकात माझं एक वेगळं वलय राहील. पण प्रत्येक जण गुणाचा आश्रय करतो, पण गौरव बाबा, गुण ही गोष्ट ज्यांचा आश्रय करते ते संत असतात, ते संत असतात. पहा, गुण संतांचा आश्रय करतात, गुण संत आश्रित आहेत, गुण ज्ञानोबारायाचा आश्रय करतात. माऊली, आमचा स्वीकार करा बरं का, आमचा स्वीकार करा. संत मुंगसाजी बाबा, आमचा स्वीकार करा. अहो तान्हयाचे लागता झटे, तेणे अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे, दुनवटे पर्यंतयाचे मी. वासराला तहान लागल्यानंतर त्या गाईला पाना सोड म्हणण्याची गरज नाही मायबाप. त्या गाईला पाना फुटतो. त्याचं कारण त्या वासराला तहान लागलेली असते आणि वासराची तहान, वासराची भूक शमवण्यासाठी ती गाय काय करते? पाना सोडते. तसं तुम्ही संतांचं लेकरू होऊन गेले, त्याचं बाळ होऊन गेले, तर तुमच्या पदरात काहीतरी पडतं. मला एका सांगितलं, तुम्हाला ज्ञानेश्वरी फार कळते हो, तुम्ही त्यामधले फार असे तज्ञच आहेत. म्हणलं मी कधी चिकित्सक, समीक्षक, बुद्धिजीवी, परीक्षार्थी, परीक्षक म्हणून ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीकडे नाही पाहत. ज्ञानोबाराय करण्यासाठी माऊलीचं लेकरू व्हावं लागतं आणि एखाद्या आईचं लेकरू झाल्यानंतर आई त्याला जे देते ते विश्वात कुठे मिळत नाही. एखादा मुलगा खट्याळ असतो, आई त्याला म्हणते, बाळा बैस इथं बैस, खाली बैस, किती पळतो रे तू, किती खोड्या करतो, किती वाईपटपणा रे तुझा, बस इथं बस. मग आई त्याला काय करते, मारून चोपून हाणून पार पाडून त्याला कपडे घालते, त्याला झिट्टू पाडते, त्याला गंध लावते, कानाच्या पाठीमागे गालावर गंध लागते. ज्ञानोबाराय म्हणतात तसं लेकरू जर आईजवळ बाळ होऊन गेलं तर प्राप्ती भरपूर मिळू शकते आणि आपण मालक होण्याचा प्रयत्न करतो. बोला बोला बोला.
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
हो संत, एका जनार्दनी संत, संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
हो संत, एका जनार्दनी संत, संत, एका जनार्दनी संत.
पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत.
पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, मनोरथ पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ.